असते, त्या सूर्यामुळे आपलं सगळं जीवन चालतं आहे. तर तशी शक्ती या यज्ञाच्या किंवा कुठल्याही ज्योतीमध्ये असते. तर त्या प्रकाशामध्ये जी तीव्रता असते किंवा त्याची जी शक्ती असते ती आपण शोषून घेत असतो आणि आपण जीवन आपलं साकार करत असतो. तर ह्या यज्ञाच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी आपलं साध्य करू शकतो. समजा एखादी आपली समस्या असेल तर ती समस्या त्याला सांगितली यज्ञाला, आणि त्याच वेळेला काही चांगलं करायचा संकल्प केला की मी काहीतरी चांगलं करीन, निस्वार्थ बुद्धीने करीन, तर त्याचं फळ तुम्हाला लवकर मिळतं आणि तुम्हाला जी समस्या असते ती समस्या सुटू शकते. तुम्ही आजारपण असेल तर आजारपणातून बाहेर पडायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही तसा संकल्प करू शकता की मला एखादा आजार आहे किंवा मला एखादा त्रास आहे तर त्यातून मला बाहेर पडायचं आहे, पण मी एक चांगलं काहीतरी काम करेन, जे माझ्या यथाशक्ती असेल, माझ्या क्षमतेप्रमाणे असेल, ती क्षमता आणि आपली शक्ती समजून घेऊन एखादा सत्कृत्याचा संकल्प करायचा. संकल्प म्हणजे काय की चांगल्या गोष्टीचा विचार, तो चांगल्या गोष्ट मी करणार आहे हे त्याच्यामध्ये आपण सांगतो. हा संकल्प करून त्या यज्ञामध्ये आपण समिधा अर्पण करतो. त्यावर काय म्हणतो आपण, इदन्न मम, हे माझं नाही आहे. म्हणजे काय, तर थोडक्यात निस्वार्थ बुद्धी मी समाजाला काहीतरी द्यायला पाहिजे. आपण इदन्न मम फक्त सहा म्हणून सोडून देतो, तसं नाही आहे. आपण इथे इदन्न मम म्हणतो, हे माझं नाही आहे, समाजाचं आहे, कारण मी समाजाकडनं भरपूर घेतलेलं आहे, पण समाजाला मी परत काय करतोय हा विचार त्याच्यामध्ये आहे. थोडक्यात त्याग, प्रकाशाचा जो गुण आहे, तेजस्वीपणा त्याचा आहे, तर आपल्याला तेजस्वी व्हायचं आहे, पण त्याचबरोबर त्याच्याबरोबर जो त्यागाचा गुण आहे तोही आपल्या अंगी यायला पाहिजे. कारण विज्ञानात सांगितलेलं आहे की ज्याच्यावर तुमची नजर किंवा लक्ष एकत्र होतं किंवा केंद्रित होतं त्याची शक्ती किंवा त्याचे गुण तुमच्यात आपोआप येत असतात. म्हणजे आपल्याकडे प्रार्थना, त्या प्रार्थनेने पण म्हटलेलं आहे की मेंदूशास्त्राच्या विज्ञानाच्या शाखाच्या 5 शाखा असं सांगतात की ज्यावर आपली दृष्टी एकाग्र होते त्याचे गुण आपल्या पिंडपेशीत भरतात. ह्या शास्त्राने पण हे मान्य केलेलं आहे. तर ह्याचे गुण जर आपल्या अंगी यायचे असेल तर आपल्याला त्याच्यावरती एकाग्र होऊन काहीतरी त्याच्याप्रमाणे वागण्याचा संकल्प करायला पाहिजे. हा या यज्ञाचा मागचा हेतू आहे. आणि मुळात म्हणजे कुठल्या अग्नीच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टीचं शुद्धीकरण होतं. कुठलीही गोष्ट आपण घेतली तर अग्नीच्याच माध्यमातून शुद्ध करत असतो. तसं इथे जे वातावरण आहे त्याच्यात काही जर दूषित काही लहरी असतील किंवा दूषित शक्ती असेल त्यांचा तीव्रता कमी होऊ दे आणि इथे चांगलं पॉझिटिव्ह होकार असं वातावरण राहू दे अशी पण मनोमन त्याला प्रार्थना करणार आहोत. येस सर, तुम्ही या साईडला या.